Pune शहर जिल्हा Congress कमिटीचे संघटक इम्रान शेख यांना टिपू पठाण टोळीतील सक्रिय सदस्य तन्वीर शेख याने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तन्वीर शेख याने Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीत उभे राहायचं असल्यास दहा लाख रुपये खंडणीची मागणी केली असून ती रक्कम न दिल्यास खून करण्याची धमकी दिली आहे. सामाजिक आणि राजकीय कार्यामुळे ओळखले जाणारे इम्रान शेख यांच्या नेतृत्वाला मिळालेल्या या धमकीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना केवळ व्यक्तिविशेषावरच नव्हे तर लोकशाही प्रक्रियेवर हल्ला मानली जात आहे. इम्रान शेख यांनी शांततेचे आवाहन करत सांगितले की Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार, झोनल डीसीपी आणि काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मला नक्कीच न्याय देतील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. Pune शहर जिल्हा Congress कमिटीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला असून दोषींवर त्वरित कारवाई करून त्यांना कठोर शिक्षेसाठी पाठपुरावा करण्याची मागणी केली आहे. इम्रान शेख यांनी असेही स्पष्ट केले की अशा धमक्यांना घाबरून त्यांचे सामाजिक आणि राजकीय कार्य थांबणार नाही.
नमस्ते, मी इम्रान शेख, Pune शहर जिल्हा संघटक Congress कमिटी. मी गेले पाच वर्षापासून सय्यदनगर भाग भागामध्ये सामाजिक काम करत आहे. काम करत असताना आता बावीस तारखेला टिपू पठाणच्या टोळीतली सदस्य तन्वीर शेख यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. जर तुला इलेक्शन महानगरपालिकेचं इलेक्शन लढायचं असेल तर आम्हाला दहा लाख रुपये द्यावे लागतील, नाहीतर तुझा खून करेन. पण दोन वर्षापूर्वी कु कुख्यात गुंड टिपू पठाण ह्याच्याशी माझा किरकोळ वाद झाला होता. सय्यदनगरमध्ये मी काम करत असताना माझ्या इथे कुणी कुणीही दुश्मन नाहीये. तर तो वाद टिपू पठाण यांचे मामा मुन्ना जागीरदार यांनी तो वाद आमचा मशिदीमध्ये कुराण हातामध्ये घेऊन तो मिटवण्याचं त्यांनी काम केलं. त्यानंतर मी परत कधी त्याशी भेटलो नाही आणि त्याची माझी काही गाठभेट झाली नाही. मला व माझ्या कुट कुटुंबाचे काय बरे वाईट झाल्यास, अपघात झाल्यास सर्वस्वी तन्वीर शेख, कुख्यात गुंड टिपू पठाण यांची टोळीचे सदस्य हे जबाबदार असतील. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावं आणि मला न्याय मिळवून माझ्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावं ही माझी विनंती आहे. मला खंडणी मागितल्याबद्दल व जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल मी रीतसर काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये तन्वीर शेख व टिपू पठाण यांच्या बाबतीत मी कायदेशीर तक्रारही दिलेली आहे. मला विश्वास आहे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, गुन्हे उपायुक्त निखिल पिंगळे साहेब आणि स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील मला न्याय मिळवून देतील याचा मला माझा विश्वास आहे. जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर टिपू पठाण, एजाज पठाण, एजाज पटेल, सद्दाम पठाण, साजिद नदाफ हे जबाबदार असतील आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की मला न्याय मिळवून देतील. समाजकार्य करत आहे तर मला शंभर टक्के न्याय मिळवून देतील आणि त्यात लवकरात लवकर त्यांनी कारवाई करावी ही माझी विनंती आहे.